केंद्र व राज्य सरकारच्या जलजीवन विभाग योजनेअंतर्गत महिंदळे गावासाठी मंजूर केलेल्या 1,99,89,000 रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचे काम अंतिम टप्प्यात आले असले तरी प्रत्यक्ष पाणी अजूनही जलकुंभात पोहोचलेले नाही. पाईपलाईनमध्ये लिकेज होणे, निकृष्ट कामे आणि योजनेत विलंब यामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी आहे. फेब्रुवारी 2022मध्ये प्रशासकीय मान्यता मिळालेल्या या योजनेअंतर्गत गिरणा नदीवरून गावापर्यंत पाईपलाईनचे काम तसेच गावातील जलकुंभाचे काम पूर्ण झाले आहे. मात्र पाईपलाईनमध्ये मोठ्या प्रमाणावर गळती होण्यामुळे पाणी जलकुंभापर्यंत पोहोचत नाही.
मी महिंदळे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव गावातील सरपंच असून मी महिंदळे गावात 4 वर्षापासून सेवा करत आहे. मी माझ्या गावात जो विकास खेचून आणला, आप्पासाहेबांमुळं म्हणा किंवा कोणामुळं, मी जे कार्य काम केलं त्या कामाचं दखल लोकांनी जे सर्वसामान्य लोक घेतत आहे. परंतु ज्या मागच्या वेळचे जे कामं 15-20 वर्षापासून आणि मी जे कामं केले आहेत याची जरी तुलना केली तरी आम्ही चांगलं काम केलं आहे. गावात प्रत्येक गोष्टी केल्या आहे. गावात शिवस्मारक ओपन केलं आहे, आमदार साहेबांमुळं शिवस्मारक आलं आहे, ग्रामपंचायत बांधले, काँक्रिटीकरण केलं आहे. आणि आमच्या गावाची जी एक सार्थ पाणी पुरवठ्याची योजना होती, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आणि तो आमच्या गावाला मिळावा यासाठी मी माझे सदस्य आम्ही आज खूप प्रयत्न करून आमदार साहेबांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि ती आम्हाला मंजूर करून दिली. कार्य आम्ही सगळे 4-5 मेंबर आम्ही सतत त्या कामात गुंतून ते काम करून घेतलं. परंतु ती 2 कोटीची योजना इतकी चांगली हाताळायला पाहिजे होती, त्या पद्धतीने ठेकेदाराने हाताळली नाही. त्यामुळे गावात पाणी आजपर्यंत पोहोचलेलं नाही. 2024-25पासून ही योजना चालू आहे, जवळजवळ 2-3 वर्ष होऊन गेले तरी गावात पाणी नाही. तरी ठेकेदाराने गावात पाणी का येत नाही याची सखोल चौकशी मी आता असं सांगेल की डेप्युटी इंजिनियर साहेब कोणी मोठे वरिष्ठांनी येऊन या कामाची सखोल चौकशी करावी व पाणी का येत नाही गावात. कारण आमच्या गावाचा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. पाणी जर आमच्या गावात आला तर कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही. कारण 25 ते 30 वर्षापासून माझं गाव पाण्यापासून वंचित आहे. तरी या गावाला पाणी मिळावं या प्रयत्नामुळे आम्ही एवढं झटलो, पण तरीसुद्धा हा एक शेवटी मी आता माझे 2-3 महिनेच राहिले तरी पाणी येत नाही आहे. तरी ठेकेदारांनी याच्यावर चांगलं लक्ष करावं व पाणी पुरवठा करावी. आमच्या गावातील काही आता कधी ते लोक माझी विनाकारण बदनामी करत आहे की मी पाणी पुरवठ्यामध्ये काही भागीदार आहे का काय आहे. माझा कुठलाच पाणी पुरवठ्यामध्ये कुठलाच भागीदार नाही. मी कुठलाच भागीदारी म्हणून काम केलेलं नाही. तरी जर आमच्या विरोधकांना एकच सांगणं आहे की जर तुम्ही जर मला सिद्ध करून दिलं की मी पाणी पुरवठ्यामध्ये भागीदार असेल तर मी राजकीय संन्याससुद्धा घ्यायला येईल.
काय आहे, विनाकारण आता इलेक्शन आल्यामुळे गावातील काही राजकीय मंडळी आहे ते विनाकारण पोळी भाजण्याचं काम करत आहे. तरी कृपया या पाण्याची सखोल चौकशी करावी आणि मी जे कार्य केले आहे, मी गावासाठी जे चांगलं चांगलं काम केले आहे ते पहिलं ते तपासून बघावं. ही 15-20 वर्षापूर्वीचे कामं आणि आता 4 वर्षात केलेलं कामं याची जर तुलना केली तर याच्यात मी सरस राहील. मी गावाचे चांगलं काम, मी प्रामाणिक म्हणून गावात काम करण्यासाठी आलेला एक सरपंच म्हणून होतो. मी चांगला शिक्षित आहे. माझ्या गुडवेलमध्ये जे कामं आणले आहेत ते सगळ्यांच्या दिसत आहेत, पण मला विनाकारण बदनामी करण्यासाठी गावामध्ये काही लोक षडयंत्र रचत आहे. माझा पाणी पुरवठ्याशी कुठलाही संबंध नाही, मी कुठला ठेकेदार नाही. जर तसं आढळल्यास मी राजकीय संन्यास घेण्यास तयार आहे.
तुम्ही याबाबत तक्रार अर्ज दिलेला होता ना?
नमस्कार, 100% मी जवळजवळ सगळ्यांना तक्रार अर्ज, मी 8 तारखेला तक्रार अर्ज ऑनलाईन केला, मेलमध्ये सगळे तक्रार दिलेलं आहे. अजून काही दखल झालेली नाही त्याची. तरी सर्व अधिकाऱ्यांनी किंवा शिवसाहेबांनी याची दखल घेऊन आमच्या महिंदळे गावाला त्वरित पाणी पुरवठा कसा होईल याची काळजी करावी.
कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना तुम्ही या टाकी संदर्भात तक्रार दिलेली होती?
मी आमदार साहेबांना दिले, गुलाबराव पाटलांना दिले, पाणी पुरवठा विभागांना दिले, तहसीलदारांना दिले, BDO साहेबांना दिले. ज्या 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 माझ्या मला ज्ञात होत्या त्या सगळ्यांना मी त्याच्या लेखी तक्रारी दिलेल्या आहेत.
काय नाव आहे या योजनेचं?
जल जीवन मिशन या योजनेचं नाव असून ही 2 कोटीची योजना आमच्या गावाला आमदार किशोर पाटलांमुळेच मंजूर झाली आहे, त्यांच्या प्रयत्नांमुळेच झालेली आहे. पण काम अपूर्ण आहे, त्यामुळे त्यात आमदार साहेबसुद्धा बदनाम होण्याचा विषय असतो आणि माझ्यासारखा बदनाम. वास्तविक बघायला गेलं तर ग्रामपंचायत पाणी पुरवठ्याचा कुठलाही संबंध नाही. ही योजना ही केंद्र शासनाची असते, ती जिल्हा परिषदमधून मंजूर होते. जो ठेकेदार घेतो तो ऑनलाईन घेतो, त्याच्यात ग्रामपंचायतचा आमचा काही संबंध नाही. पण विनाकारण काहीतरी वेगळा काही विषय करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे काय मागणी आपली?
वरिष्ठ अधिकाऱ्याकडे एकच मागणी आहे की त्वरित आमच्या गावाला पाणी पुरवठा कसा सुरळीत होईल ते बघावं, नाही तर मी उपोषणाला बसायला तयार आहे.